दोन हजार चोवीस.
नाव सांगा की.
हजरत मखदूम ह हजरत मखदूम बाबा यांचा उरूस दोन हजार चोवीस जुलै महिन्यामध्ये पंचवीस तारखेला संध्याकाळी आठ वाजता संदल निघतो आणि पूर्ण गावातून फेरी होऊन या ठिकाणी दहा वाजून तीस मिनिटांनी संदल बाबाला चढाव करतात. तसेच सव्वीस तारखेला पूर्ण दिवस या ठिकाणी दर्शनासाठी महाराष्ट्रातून पूर्ण लोक या ठिकाणी येतात. तसंच खिचडी म्हणून भाताचा प्रसाद वाटप केला जातो. पूर्ण दिवस या ठिकाणी खेळणी पाळणी याचा समावेश असतो. लोक याचा आनंद घेत राहतात. तसेच सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी पीर साहेबाला आपला नैवेद्य दाखवण्यासाठी येतात. तसेच या ठिकाणी खिचडीचा आस्वाद सुद्धा घेतात आणि ज्याचा त्याचा मानाचा गलप वगैरे चढवतात. तसेच नैवेद्य नारळ या ठिकाणी अर्पण करतात. संदल पूर्ण गावातून फेरी मारून सोमवारपेठ ते शुक्रवारपेठ, शुक्रवारपेठ ते धाकटी वेस या ठिकाणी फिरून तसेच पुन्हा बसस्टँडहून तसेच संदल माघारी येऊन रात्री दहा वाजून तीस मिनिटांनी संदलचा चढाव होतो. या ठिकाणी संदलसाठीही गावातील सर्व भक्ती भक्तगण हजर राहतात.
मी सलीम मोहम्मद बागवान, दर्गा हजरत पीर मखदूम बाबा ट्रस्टच्या वतीने सचिव यापदी नियुक्त करण्यात आलेले आहे. यावर्षी पंचवीस चार पंचवीस सात दो दोन हजार चोवीस रो रोजी संदल व सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी उर्स आहे. या उर्स कालावधीमध्ये दोन दिवस यात्रा चालते आपल्या करकंबची. तर गुरुवारी संदलची मिरवणूक दर्गाच्या ठिकाणापासून सायंकाळी आठ वाजता निघते इथून आणि पूर्ण गावातून संदल आतार चौकात तिथं थांबला जातो. त्याच्या अगोदर गुरु गुजराचा चौक म्हणून त्या चौकामध्ये म मखदूम साहेब बाबा यांचा वाडा आहे आतमध्ये रोजा गल्ली येते. रोजा गल्ली येथून त्यांचा संदल अधिक गलप असा त्यांच्या ह्याच्यातून वाजत गाजत गुजरात चौकात येतो. गुजरात चौकात येऊन परत तिथून तो गलप तिथून ठेवला जातो आणि तिथून आतार चौकामध्ये त्याची सवादी मिरवणूक निघते. या हा तिथून परत म्हसोबाकडे जाते. म्हसोबापासनं शुक्रवार पेठ, शुक्रवार पेठेतनं धाकटी वेस, धाकटी वेस करून संध्याकाळी बाराच्या आस बारा वाजता दर्गाच्या ह्या ठिकाणी येतो. दर्गाच्या ठिकाणी आल्यानंतर त्या टायमाला गलपचा मान दर्गा हजरत पीर मखदूम बाबा यांच्यासाठी गलपचा मान बच्चू कोडलकर या यांच्या वतीने सा देण्यात येत होता. परंतु मध्यंतरी का कालावधीमध्ये बच्चू कोडलकर बच्चू कोडलकर येत होते, परंतु ते कोरोनामध्ये मयत झाल्यामुळे दोन तीन वर्ष आम्ही ट्रस्टच्या वतीने ठरवण्यात आलं की यावर्षी बाळू असते यांना मान देऊ कोष्टी समाजातर्फे. तर को तर ते आम ब ब कोडलकर या समाजाचे त्यांचे चुलत भाऊ चुलत भाऊ त्यांचा ते इथं यावर्षी येणार आहेत ते दर्गा ट्रस्टच्या गलपचा मान चढवायला. आणि तिथं येऊन पहिला कोष्टी समाजाचा गलप चढवला जातो. गलपचा मान बच्चू कडू बच्चू कोडलकर यांचा झाल्यानंतर त्या परत समा दर्गा ट्रस्टच्या वतीने समाजाचा गलप चढवला जातो. त्याच्यानंतर इतर लोकांचे जे गलप चढवले जातात तिथं त्यांची पूजा अर्चा होते, फा फात्याचा कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बा सकाळी उर्स चालू होतो. मग उर्साचा मेन दिवस असतो तो शुक्रवार दिवस. शुक्रवार दिवशी सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळपासूनच बा बा महाप्रसाद म्हणून खिचडीचा वाटप करण्यात येते. त्या दिवशी शंभर पोते तांदूळ शिजवला जातो. त्या भा भाताचा सर्व समाजातील लोक इथे येऊन आनंद घेतात. बा खिचडी ही लोकांना सुस्वाद अशी लागते आणि त्याची क्वालिटी वेगळीच लागते. तर ह्या उरसाच्या कालावधीमध्ये बऱ्याच लांबून लांबून लोक येते ते. तर इथं लो लोक आल्यानंतर इथं ग्रामपंचायतीच्या वतीने किंवा गावकऱ्यांनी विशेष लक्ष घालावं की बाबा काय व्यवस्था आपल्यात काय देता येतील का. की आतापर्यंत कसं झालं आहे, आतापर्यंत आमच्या सर्व समाज किंवा आपले लोक बी झटत होते. परंतु काय झालं आहे की प्रत्येक लोकांची इच्छा असते की आपला गावचा उरूस मोठ्या प्रमाणात साजरा व्हावा, आपल्या लोक गावात आपल्या आपल्या हे सुविधा मिळाव्या. परंतु सगळ्या लोकांनी थोडंसं विशेष लक्ष घालून बाबा की आपला गावचा उरूस कशा पद्धतीने मोठा साजरा करता येईल, त्यासाठी लोकांनी बी विशेष लक्ष घालावं की बाबा काय व्यवस्था देता येईल आपल्याकडून, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून असावं, लाईटची व्यवस्था काय होईल, पाण्याची पिण्याची काय व्यवस्था होईल, वा तिथं पुढील रस्त्याला बंदोबस्त कसा पद्धतीत होईल, काय असे लोकांनी बी थोडंसं लक्ष घालावं. आणि ट्रस्टच्या वतीनं आमच्याकडून बी सहकार्य लाभेल, त्यात काय खंत नाही, आम्ही त्यांना बी सहकार्य करू. सर्व हा उरूस हा सर्व जाती धर्माचा मिळून मिसळून असलेला मोठा उरूस आहे. गावची यात्रा गावची यात्रा म्हणून सर्व समाजातील लोक दूर दूरून येतात. तर त्या लोकांची इच्छा असते की आपल्या गावाला ही सुविधा मिळाव्या, ही सुविधा मिळाव्या. तर आमची इच्छा आहे की बाबा थोडंसं तुम्ही थोडं लक्ष घालावं गावकरी मंडळींनी.
ट्रस्टच्या माध्यमातून काय काय तयारी आहे तुमची?
आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही आतापर्यंत मंडपचा आता काम चालू आहे, स्वच्छता केली परिसर. अजून म्हणलं तर आम्ही निवेदन देणार आहेत ग्रामपंचायतीला की पाण्याची व्यवस्था करा, पोलीस स्टेशनला एक अर्जी देणार आहे. अजून म्हणलं तर काय लागेल ते म्हणजे असं बोलणार आहे आम्ही की बाबा आम्हाला काय तुमच्याकडून काय पाहिजे.
उर्सानिमित्त तुम्ही ट्रस्टच्या माध्यमातून नवीन काय आणणार आहे का?
नाही, आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून आमची मिटिंग आयोजित करण्यात आली होती पाठीमागच्या का कालावधीत, परंतु चालूमध्ये आम्ही विचारविनिमय करतोय, त्याच्यानंतर आम्ही त्याच्याबद्दल निर्णय सांगू.
B R सबसे तेज न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.